सामाजिक कार्यकर्त्यांचा उपक्रम, आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना दिला मदतीचा हात. धारणी आदिवासी प्रकल्प अधिकारी यांच्या अधिपत्याखाली असलेल्या आदिवासी शाळा टेंभुर्णसोडा टिमरून सोडा आदिवासी आश्रमशाळा, सुसर्दा आदिवासी आश्रमशाळा, जारिदा, डोमा व काही भागातील आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांचे सप्तगुण पाहून गरीब विद्यार्थिनी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. एकूण पंधराशे पेक्षा विद्यार्थ्यांना या साहित्याचा लाभ मिळाला. ही संकल्पना इंदापूर येथील सामाजिक कार्यकर्ते व जय इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग यांचे संचालक जयंत नायकुंडे, योगेश लबडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून साहित्य वाटप केले. यापूर्वी लबडे यांनी आदिवासी प्रेरणा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्या मनात ही कल्पना रुजल्याचं सूत्र त्यांनी सांगितले. सोबतच धारणी आदिवासी सहाय्यक प्रकल्प अधिकारी एम आर मावस्कर यांच्या उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आले. धारणी येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश तोटे यांनी या कार्यक्रमाचा पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. टेंभुर्णसोडा येथील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना रामजी भैया सावरकर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. कार्यक्रम प्रसंगी शंकर गोरे, तुषार घनबदूर, सुधीर जामुणकर, श्री पाटणकर सर, ऋषिकेश नायकुंडे, अमर प्रभे इत्यादी नागरिक उपस्थित होते. सोबतच विद्यार्थ्यांना शैक्षणिक संदर्भ मार्गदर्शन करून मदतीचा हात म्हणून पेन्सिल, खोड रबर, परीक्षेच्या वेळी लागणाऱ्या साहित्याची वाटप करण्यात आल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. Maharashtra Star One News साठी chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.